तर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे? तर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे? म्हणजे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदारांना धमक्या देतायत.
सर, आम्ही हजार लोकांची सही देतो. हजार लोक घेऊन येऊ का उचला पोलीस स्टेशनला?
आम्ही
आम्ही जर खोटं असलं तर आम्ही हजार लोक
प्रश्न असा नाही. आता मी निर्णय दिला, बैठक झाली, बैठकीमध्ये यांना सांगितलं 72 तासामध्ये मला लेखी अहवाल पाहिजे. जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे? म्हणजे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदारांना धमक्या देतायत, म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही?
नाही.
मग कशाला त्यांना धमक्या देतात? चौकशी करा, आरोपी पकडा, कोणी असू द्या, यांच्यातला गुन्हे असेल त्यालाही आतमध्ये टाका.
येस सर.
साहेब, जे आरोपी पकडले साहेब, त्यांच्या तोंडून कोण देणार आहे, करणार आणि कोणाला त्याच्यात जाणार?
मला फार गांभीर्यानं घेतलेलं आहे. मी एकट्याने नाही, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्याने घेतलेलं आहे, लक्षात घ्या. त्याचा मला तुमची तक्रार करायला लागेल तुम्ही जर यांना दमदाटी कराल तर, याद राखा.
या पुढे या दोन.